नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे गंजगोलाईपासून 2 किलोमीटर डिस्टन्सवरती मळवटी रोडला कमर्शियल पॉईंट विक्रीसाठी आहे. त्याच्यामध्ये 1000 स्क्वेअर फूट जागा आहे, पाणी प्लांट आहे आणि जे दुकानचं फर्निचर आहे, किराणा दुकान होतं त्याचं जे फर्निचर आहे ते संपूर्ण फर्निचर सेटअपसह विक्रीसाठी उपलब्ध आहे. ज्यांना कुणाला खरेदी करायचं असेल त्यांना आपल्या ऑफिसला व्हिजिट करणं बंधनकारक आहे. आपल्याकडे नोंदणी केल्यानंतर तुम्हाला ही प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे मळवटी रोडला कमर्शियल छोटे प्रॉपर्टी विक्रीसाठी आलेलं 1000 स्क्वेअर फूट साईज आहे. त्याच्यामध्ये हा व्हिडिओमध्ये पाहता तो प्लांट आहे. ज्यांना खरेदी करायचं असेल त्यांना ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. आपल्याकडे नोंदणी केल्यानंतर तुम्हाला हे साईट व्हिजिट करण्यात येऊ शकते. समोरील बाजूला बघू शकता, हा संपूर्ण सेटअपसह फक्त 60 लाख रुपये किंमत आहे.